ही सोलायची तशी काय गरज नसते, ह्याची शिर काढायची पण नसते अशी करायची. हिचं आयुर्वेदिक महत्त्व तुम्हाला मी सांगतो. तर ही कुरडूची भाजी ही रानभाजी आहे. ही तशी रानावनात कुठं पण उगवून येते, हिच्यावर कुठला रोगराई नसते, काय नसते. त्याच्यामुळं ही शेतकऱ्यांना सहजासहजी उपलब्ध होणारी भाजी आहे. आणि दुसरी गोष्ट, हिच्यामध्ये बरंच जीवनसत्व असते. ही चव वाढवायचं काम तर करते, ही तिखट असते गुणधर्मानं. ज्यांना ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी लाल मिरच्या दोन खिशात ठेवायच्या. घरनं भाकरी फिकरी आणलेल्या आहे, त्या भाकरी काय इथं होणार नाही त्या म्हणलं, तर भाकरी फिकरी आणले ते जेवण करून घेऊ. आणि मी बनवलेली भाजी मला एकदा खाऊन बघायची कशी झाली, ती हिची चव एक नंबर झालेली असणार आहे की तुमचे दारू तोंडाची दारूची वास सुद्धा येणार नाही. बघा, ज्यांना दारू पितात त्यांच्यासाठी सुद्धा हे फायदेशीरच आहे. मूळव्याधाचा त्रास आहे, मूळव्याधाच्या त्रासामध्ये रक्त जातंय, ब्लिडिंग होतंय किंवा काही कारणानं तुमचं कशाचं पण ब्लिडिंग असू द्या, तर ब्लिडिंग जर होत असेल तर आपण काढतोय आता कुरडूची भाजी. कुरडूच्या मध्ये सुद्धा दोन तीन जाती आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा.
लांब पानाची, जशी की ही लांब पानाची आहे, पण हिच्यात पण फरक आहे. बघा आता ही इथं शेंडा काढून दाखवतो, हे बघ इधर. आणि ही ही एक बघा, ही लाल आहे, हां ही लाल आणि एक आहे ती पांढरी आहे.
ठीक आहे.
म्हणजे ह्याच्यातनं दोन तीन चार पाच चार पाच जातीपर्यंत असते त्या. आपल्या इथं तीन जाती आहेत का गं?
हम्म, तीन आहेत.
एक गोल पानाची आहे, गोल पानाची जसं की
हे बघा, अशी आहे ना, आपण घेतली की.
हां
ही.
ही गोल पानाची, गोल पानाची. बघा इथं पण महाग ही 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 पण जरा गोल पानाचीच आहे भाजी.
हा, ती गोल पान.
काही काहींची पानं अशी लांब असते ती. बघा ही लांब पानाची, ह्यातनं पण बघा ही लाल आहे, हिचा बुडका लाल आहे आणि हिचा पांढरा आहे, असं आहे. तर सगळ्याच औषधी आहेत त्या. त्याचं औषधी आयुर्वेदिक महत्त्व पण मी तुम्हाला सांगणार आहे.
ही गोल पानाची, जास्त गोल नसते ती, पण लांब पण तेवढी नाही. तेव्हा ही किती लांब आहे ही, आणि ह्या हातातली बघा, फरक आहे का नाही?
हम्म. मग.
तर मंडळी आपली चूल पेटलेली आहे आणि चूल पेटली तर आता आपण ही भाजी एवढी चिरून घेऊ मस्तपैकी. धुवून घेतली भाजी आपण, ती चिरायची राहिली आपली. कवळी कवळी भाजी असल्यामुळे लगेच चिर चिरायला सोपी चालली. भाजी चिरून झाली, आता कांदा चिरून घेऊ आपण मस्तपैकी. आपला कांदा चिरून झाला, आता लसूण जरा सोलून घेऊ. पहिल्यांदा लसूण असं जरा चोळू चांगला, म्हणजे सोलायला सोपं जातं. पाकळ्या सगळ्या व्यवस्थित होते त्या खाली टाकू अशा आणि सोलून परत ह्याच्यात टाकू. एक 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 पाकळी सोलून घेऊ. तसं लसूण बघायला गेलं तर आपल्या सगळ्यांच्या आहारामध्ये असतोच लसूण, कारण की लसणाचं तेवढं आयुर्वेदिक महत्त्व पण आहे. तुम्हाला सांगतो, ज्यांना बी पीचा त्रास आहे त्यांनी आहारामध्ये लसूण जरूर ठेवावा, कारण लसूण रक्त पातळ काम करायचं काम करतं आणि दुसरी गोष्ट रक्तप्रवाह वाढवतं. ह्याचा दुष्परिणाम पण सांगतो तुम्हाला. ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे, मूळव्याधाच्या त्रासामध्ये रक्त जातंय, ब्लिडिंग होतंय किंवा काही कारणानं तुमचं कशाचं पण ब्लिडिंग असू द्या, तर ब्लिडिंग जर होत असेल तर लसणाचं सेवन करायचं नाही, तेवढं फक्त टाळायचं लसूण. ज्यांना हृदयाचा त्रास आहे, हृदयविकाराचा त्रास आहे, त्यांनी लसूण जरूर खायचा. भाजीमध्ये लसूण टाका किंवा दोन दोन लसणाच्या पाकळ्या तुम्ही अशा जरी घेतल्या तरीसुद्धा जेवणाबरोबर जरी कच्च्या जरी चावून खाल्ल्या तरीसुद्धा काय अडचण नाही. आणि लसूण फक्त ह्याचा दुष्परिणाम एकच आहे की जर काही जर तुम्ही कच्चा खाल्ला असा तर तुमच्या तोंडाची वास येते. काय काय दारू पिणारी माणसं दारूचा वास येऊ नये म्हणून दोन दोन पाकळ्या तीन तीन पाकळ्या लसणाच्या खाते. लसूण जर खाल्ला की तुमच्या दारू तोंडाची दारूची वाससुद्धा येणार नाही. बघा, ज्यांना दारू पिते त्यांच्यासाठी सुद्धा हे फायदेशीरच आहे. <laughs> पण लसणाची घाण वास येणार बरं का तोंडाची. तर असो, अशा बऱ्याच वनस्पती आहेत त्या आपल्या जीवनामध्ये फायदा देऊन जाते त्या. याचं बरंच महत्त्व असतं, आपल्याला माहीत नसतं, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या पुढं मांडायचाही प्रयत्न करत असतो.
तर लसूण सोलून घेऊ सगळा. आपलं लसूण झाला चिरून आणि डाळ आता आपण घेऊ. डाळ आपण नीट केलेली आहे
बस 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 बस.
आणि ही भिजत ठेवायची आपल्याला डाळ पाण्यामध्ये. तर मिरची आपण खोडून घेऊ. ही जी प्रत्येक वनस्पती आपण घेतोय भाजीमध्ये याचं प्रत्येकाचं वेगवेगळं महत्त्व असतं मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो, मिरचीचं पण तसंच महत्त्व आहे. मिरची ही चव वाढवायचं काम तर करते, ही तिखट असते गुणधर्मानं. ज्यांना ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी लाल मिरच्या दोन खिशात ठेवायच्या. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला दरदरून घाम यायला लागलाय, अटॅक आलाच, तर पटकन एक एक मिरची तोंडात चावून कच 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 चावून खायची. तोंड भाजणार तुमचं साहजिकच आहे, पण तुमच्यावर आलेलं संकट मात्र निघून जाणार. जर तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही अद्रकाचा तुकडा पण ठेवला तरी चालतंय. अटॅकचा त्रास झाला झाला, घाम यायला लागला, छातीत कळा मारायला लागल्या की पटकन अद्रकाचा तुकडा तोंडात टाकायचा आणि चावून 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 खायचं. हे रक्तप्रवाह वाढवणारे वनस्पती आहे त्या. <laughs> मिरची, अद्रक, लसूण हे असं आहे. आता फक्त आपलं एक काम राहिलं ते म्हणजे लसूण आपला खोडून घ्यायचा आहे, बारीक तुकडं करायचे. तर मी काय करतो, या परातीलाच असं बारीक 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 चिरून घेतो. पहिल्या पराती असायच्या बघा, ठोक्याच्या पराती, म्हणजे त्याला असं ना असं ठोकल्यासारखं असायचं, एकदम मजबूत. आणि त्याच्यात माणसं जेवायची. का जेवायची? पहिले जेवण कसं असायचं, दूध भाकर खायची असली काला कुसरून खायची. काला कुसरून खाताना बाहेर येऊन सांडून, त्याच्यामुळे ही अशा पराती असायच्या ह्या ह्या अशा. आणि ह्या परातीला बाया मग मिरची चीर, लसूण बारीक कर, खोडून घे, ही सगळा कार्यक्रम बायांचा ह्याच्यावरच असायचा. गेलं दिवस ते. तर आपलं लसूण हे झालेलं आहे, आता आपण तेल टाकून घेऊ ह्याच्यात. तेल जरा गरम झालं, पहिल्यांदा आपल्याला जिरे टाकायचे, थोडंसं टाकायचं. तर जिरं आपलं तडतडून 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 वाट बघून कंटाळून गेलं. तर आता आपण लसूण टाकून घेऊ. लसूण थोडासा परतून घेऊ आपण.
लसूण झाला की कांदा टाकून घेऊ. तेल तापलं चांगलं आपलं. हां, आता कांदा टाकून घेऊ. जाळ लागला चांगला बघा. जाळ चांगला लागल्याशिवाय काय नाही होत. आणि त्यात काय झालं, दिवस पावसाळ्यात जायचं, त्याच्यामुळं जळान सादळलंय सगळं आपलं. तर सादळल्याला का असाना पेटलं, एकदा चूल पेटली आणि त्याला वारं लागलं की कार्यक्रमच झाला. त्याच्यामुळंच आपण काय केलंय, इटाचं तुकडं घेतलेलं आहे. ह्या इटाच्या तुकड्यातनं हवा लागली, हवा लागली, ऑक्सिजन मिळाला की जाळ चालू. बरं, आता आपण मिरची टाकून घेऊ. आता हे जरा थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकलं म्हणजे काय होईल, पटकन होऊन जाईल व्यवस्थित ते चांगलं. आपलं जरा ते थोडंसं व्यवस्थित परतून होतंय तर अशा मुगाच्या शेंगा सोलून आपण त्याचा दाणा बाजूला काढू. कधी कोणी टाकलं नाही तर पण मी टाकणार आहे, कारण मुगाच्या दाण्याची चव पण लय भारी लागते. ही वलं दाणा आहे ना, हिरव्या शेंगा तोडलेल्या आपण. जेवढं होईल तेवढं होईल, जेवढं दाणं पडतील तेवढं पडतील. तशी डाळ तर आहेच आपली मुगाची, पण ही जी वलं दाणं आहे ह्याची चव जरा वेगळी लागणार. कुछ तो अलग, काहीतरी वेगळं. तर एवढं आपलं दाणं सोलून झाले ते, तर एवढं दाणं आपण टाकून आधी परतून घेऊ चांगलं. आणि भाजी पण लगेच आता थोडी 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 टाकून घेऊ. बसायला पाहिजे तव्यामध्ये. आता इथं जरा कसं आहे, थोडंसं आठ तासाचं काम आहे आपल्याला, पण काय अडचण नाही. आपण व्यवस्थित ह्याला असं खालवर खालवर करायचं. थोड्या वेळात ही भाजी लहान लहान होत जाते, लहान म्हणजे आखतच जाते अशी. भाजी आपण जरा आता थोडी परतून घेतली. आता आपण काय करू, ही डाळ जी भिजत ठेवलेली आहे ती पाण्यासहित टाकून देऊ, म्हणजे ही चांगली शिजून निघेल.
तर आपली भाजी जरा मस्तपैकी आता वाफवून द्यावी लागणार आहे आपल्याला. तर आपण ह्याला झाकून ठेवू, जरा गोळा करून ठेवू एका जागेला, ताट असं पालथं टाकू. चांगली वापरली की एक नंबर कार्यक्रम होणार आहे आपला. घरनं भाकरी फिकरी आणलेल्या आहे त्या, भाकरी काय इथं होणार नाही त्या म्हणलं, भाकरी फिकरी आणले ते जेवण करून घेऊ. आणि मी बनवलेली भाजी मला एकदा खाऊन बघायची कशी झाली ती, हिची चव एक नंबर झालेली असणार आहे, कारण की सगळं व्यवस्थित मापात टाकलेलं आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे. ती कडुलिंबाच्या झाडाखाली झाली, पण कडुलिंबाचा गुण काय उतरणार नाही त्या ह्याच्यात. ह्याच्यात <clears throat> तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद उतरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच चांगला झाला असणार आहे. झाला जर असेल, आवडला बी असेल तर लाईक पण करा, पण त्याच्या आधी अजून व्हिडिओ पूर्ण झालेला नाही, अजून पुढं आहे. तर मित्रांनो, आपली भाजी आता झालीच म्हणून समजा. हिचं आयुर्वेदिक महत्त्व तुम्हाला मी सांगतो. तर ही कुरडूची भाजी ही रानभाजी आहे. ही तशी रानावनात कुठं पण उगवून येते, हिच्यावर कुठला रोगराई नसते, काय नसते, त्याच्यामुळं ही शेतकऱ्यांना सहजासहजी उपलब्ध होणारी भाजी आहे. आणि दुसरी गोष्ट, हिच्यामध्ये बरंच जीवनसत्व असते आणि ही भाजी मूत्रल आहे, म्हणजे जे मूत्रपिंडाचे आजार आहे किंवा मुतखडा म्हणा किंवा लघवी तुमची होत नसेल, लघवीमध्ये अडथळा येत असेल तर त्याच्यासाठी ही भाजी एक नंबर काम करते. जर का तुम्हाला मुतखडा असेल तर ही जर हिला कोंबडा येतो बघा, म्हणजे अशी फुलं येते, त्या फुलांमध्ये बी असतं, ते बी घ्यायचं, बारीक कुटायचं चांगलं आणि ते लहान चमचा पावडर जर का तुम्ही पाण्यात टाकून जरी घेतले तरीसुद्धा तुम्हाला मुतखडा बाहेर पडणार ह्याने. मुतखडा बाहेर पडायला मदत होते, पण जरा जास्त दिवस घ्यावं लागतं. जर का तुमची लघवीत अडथळा होत असेल तर तुम्ही अशी भाजी जरी करून खाल्ली ह्याची तरी सुद्धा तुम्हाला लघवीचा विच विकार आहे, मूत्रपिंडाचा जे त्रास आहे, म्हणजे किडनीचा जे त्रास आहे का, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे एकदम फायदेशीर भाजी आहे. अशा रानभाज्या शक्यतो खेडेगावामध्ये मिळते त्या आणि ही बाजारात विकायला येत नाही त्या. जर तुम्हाला जर पाहिजे असतील तर जवळपासच्या शेतामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला ह्या भाज्या मिळतील. ह्याच्या मुळांचा काढा करून जरी घेतला तर मूत्रपिंडाच्या आजारामध्ये सुद्धा चांगला फायदा होतो. अशी ही रानभाजी कुरडूची भाजी म्हणते तिला. आणि दुसरी गोष्ट, कुठलीही भाजी घ्या रानभाजी, त्यांनी पोट साफ व्हायचं काम करतं. त्याच्यामुळे ही भाजी जर तुम्ही खाल्ली, जर एखाद्याला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे तर त्याच्यामध्ये जरी तुम्ही ही भाजी खाल्ली तर तुमचं पोट असं व्यवस्थित साफ होऊन राहणार आहे आणि मस्तपैकी जीवनसत्व मिळते. ना कुठलं केमिकल ह्याला ह्या भाज्यांना असतं, ना कुठली फवारणी असते. त्याच्यामुळे ह्या भाज्या रानात सहजासहजी उगवून येतात आणि आपण तण म्हणून काढून टाकतो. आता पण आपलं काम तीच चालू आहे रानामध्ये, बाया ही तण म्हणूनच भाजी काढायला लागल्या त्या. पण जर का ही भाजी घेऊन जर का विकायला गेलं तर ह्या भाज्यांना जास्त किंमत नसते, कारण की लोकांना माहिती नाही.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही प्रसार प्रचार व्हावा अशी माझी पण इच्छा आहे. आणि ही कुरडूची भाजी ह्याच्या आधी पण आपण टाकली होती, आता पण टाकली आपण. आता ही कशी झाली आपण चव घेऊन बघू. तर भाजी आपली मस्तपैकी झाली तयार. आणि लोखंडाचा तवा असल्यामुळं भाजीला असा काळपट रंग येतोय, भाजी हिरवीगार काय दिसणार नाही तुम्हाला. लोखंडाच्या तव्यात भाजी केलेल्याचा फायदा असा आहे की लोह उतरतं शरीरामध्ये. लोह जर का बऱ्यापैकी जर असलं तर आपल्याला रक्ताची कमतरता होत नाही. तर ही भाजी आता खाऊन बघू आपण मस्तपैकी गरम गरम. माझ्या तोंडाला सुटले पाणी. आता तोंडी लावायला आपल्याला आपल्या शेतातल्या त्या मुगाच्या शेंगा आहेत त्या ते थोड्या सोलून घेतो, नाहीतर ही सोलायची तशी काय गरज नसते. ह्याची शिर काढायची पण नुसती अशी करायची, ह्यातलं दाणं सगळं बाहेर निघून येतं. तर आता आपण ह्याची चव घेऊन बघू मित्रांनो. एक नंबर, एक नंबर भाजी. अशी भाजी ह्याच्या आधी मी कधी खाल्ली नाही, एवढी भारी भाजी झाली. तुम्हाला वाटेल मी माझी भाजी मीच बनवली म्हणून माझे माझे कौतुक करून घेतोय, पण तसं नाही. प्रत्यक्षात तुम्ही या, आता सध्याला इथं खावा, तुम्हाला समजेल. अप्रतिम, एक नंबर. ह्या रानभाज्याचा आस्वाद घ्या, खेड्यातलं जीवन जगा. तुम्हाला जरी खेड्यात येता जरी आलं नाही तरी तुम्ही ज्या शहरात राहता त्याच्या आजूबाजूला खेडे असते, ते तिकडे कधीतरी जावा, अशा रानभाज्या काढून आणा, त्या तिथं घरी आणून बनवा तुम्ही आणि त्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.